जरांगेंच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी धसाना पुढे आणलं खासदार संजय राऊत यांचा भाजपावर गंभीर आरोप राऊतांचे आरोप म्हणजे वेडेपणा बावनकुळेंचा पलटवार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलावली बैठक शिवसेनेचे सर्व आमदार राहणार उपस्थित रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाच्या तिढ्याबाबत चर्चा होण्याची शक्यता उद्धव ठाकरे घेणार आमदार खासदारांची बैठक वीस आणि पंचवीस तारखेला ठाकरे मार्गदर्शन करणार आगामी निवडणुका संदर्भात होणार चर्चा उपमुख्यमंत्री अजित पवारांचे आजचे सगळे कार्यक्रम रद्द तब्येतवारी नसल्याने अजित पवार औंच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नसल्याची माहिती संतोष देशमुखांच्या न्यायासाठी लढा सुरूच मस्साजोगच्या ग्रामस्थांची आज बैठक तपासातील संदर्भात अधिकाऱ्यांशी करणार चर्चा दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचं नाव आज निश्चित होण्याची शक्यता आज दिल्लीत विधिमंडळ पक्षाची बैठक शपथविधी एकोणीस किंवा वीस फेब्रुवारीला होण्याची शक्यता सोलापूरची दीड महिन्याची पाण्याची चिंता मिटली उजनी धरणातून प्रथम सोळाशे क्युसिकचा विसर्ग